बिग बॉस मराठी 6च्या घरात दररोज नवनवीन राडे पाहायला मिळत असले तरी काही वेळेस सदस्य आपल्या वैयक्तिक आयुष्यातील काही खास आठवणी शेअर करताना भावूक होताना दिसतात. नुकताच समोर आलेल्या एका व्हिडिओमध्ये करण घरातील इतर सदस्यांशी म्हणजेच दीपाली, आयुष आणि ओमकार यांच्याशी संवाद साधताना त्यांच्या कुटुंबाबद्दल आणि संघर्षाबद्दल मोकळेपणाने बोलताना दिसत आहे. आई-बाबांसाठी दुबईची सफर याबद्दल बोलताना करण थोडा भावूक झाला आहे. पैशाने नक्कीच आनंद विकत घेता येतो. त्याच्या या विधानाला घरातील इतर सदस्यांनी दुजोरा दिला आहे. तर बिग बॉसच्या घरात नवीन कोणत्या संकटाची चाहूल सुरू होणार हे जाणून घेण्यासाठी marathi bigg boss 6 नक्की पहा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच.